भारतीय लोकांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती हा होय. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया शेती. शेतीचं उत्पन्न जर वाढलं तर देशाची अर्थव्यवस्था बळकट होण्यास मदत होईल. म्हणून शेती चांगली होणं गरजेचं आहे. उत्तम शेती करायची म्हणजे चांगली बी बियाणं, खते आणि कीड अळी यांच्यापासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी औषध शेतकऱ्यांना आवश्यक असतं. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली हे गाव. या पांढुर्ली गावात 9 जानेवारी 2024 मंगळवार रोजी दुपारी 3 वाजेला सिन्नर तालुका सहकारी खरेदी विक्री संघ शाखा पांढुर्ली या शेती उत्पादन उपयोगी साधन असलेल्या दुसऱ्या शाखेचा भव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सिन्नर तालुका सहकारी खरेदी विक्री संघ शाखा पांढुर्लीचे उद्घाटक सिन्नर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते फीत कापत करण्यात आलं. सिन्नर तालुका सहकारी खरेदी विक्री संघ शाखा पांढुर्ली या शाखेमुळे शेतकऱ्यांना आवश्यक असलेली सर्व शेती उपयोगी उत्पादन साधन पांढुर्ली गावात उपलब्ध करून दिल्याने गावातील शेतकऱ्यांना तालुक्यात जाऊन शेती उत्पादने आणताना होणारा त्रास आणि खर्च होणारा वेळ वाचणार असल्यामुळे पांढुर्ली गावातील जवळील गावातील शेतकरी समाधानी आहेत. यावेळी या कार्यक्रमासाठी आमदार माणिकराव कोकाटे, जिल्हा मार्केटिंग फेडरेशन पाटील साहेब, म्हस्के साहेब, इफको कंपनी मिश्रा साहेब आणि रोहन जाधव, कृष्णा पेट्रोल पंप संचालक विजय रामनाथ घोडेराव, महाराष्ट्र कृषी औद्योगिक विकास महामंडळ पाटील साहेब, बिडवे साहेब, न्यू सरस्वती कृषी उद्योग नाशिक संचालक सागर बोडके, विविध कार्यकारी सोसायटी संचालक, खरेदी विक्री संघ शाखा पांढुर्ली जागा मालक पोपटराव नरहरी वाजे, कोरोमंडल कंपनी काकुळते साहेब, रामा कृषी कंपनी दाभाडे साहेब, सिन्नर तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, मॅनेजर राजे भोसले, डीजे संचालक योगेश बोराडे, शरद नवले आणि सतीश कुलकर्णी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली.
आज खरेदी विक्री संघाचे नवीन शाखेत स्थलांतर झाले. त्या स्थलांतर जागेचे जे उद्घाटन इथं होते, आदरणीय कोकाटे साहेब, आमचे जे आमदार, सिन्नरचे लाडके आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी उद्घाटन केलं. यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे इथं. आणि आता इफकोचे आम्ही इथं जे संघात त्याच्या वतीने इथं खत औषध खतांचे जे दुकान इथं घेतलेले आता खरेदी विक्री संघाची शाखा, तर त्या शाखेचे भरघोस असे उत्पन्न वाढले आहे गावातून इथं शिफ्ट केल्यानंतर. तर इथं शिफ्ट केल्यानंतर आता गेल्या 2 महिन्यात इथे मिनिमम 40% जो वाढ झाली, तर त्यात खूप असा आमच्या संघाला भरभराटीचे दिवस असे वाटतं इथं. आणि इथं जे वाजे आहे, वाजे साहेब, त्यांनी इथं जागा उपलब्ध करून दिली आम्हाला एकदम, म्हणजे आपण न्यूनतम रेटमध्ये बाहेर इथं भाड्याचे कमीत कमी इथं आहे 20,000 रुपये बाहेर हायवेला, तर इथं आम्हाला त्यांनी अर्ध्याच किमतीत इथं जागा उपलब्ध करून दिली. आणि तसंच इथं आता इथून पुढं ड्रीप सोल्युशन चालू केलं आपण. इथं ड्रीप याराचे ब्रँडेड खत चालू केले. परत तिथून नाही तर इथं आपण कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस न लावता न्यूनतम किंमत जी आलेली गव्हर्नमेंटची किंमत त्याच ज्या गव्हर्नमेंटच्या रेटमध्येच विकतो. हा शेतकऱ्यांचा संघ आहे. इथं परत आपण जे संघात काम करत असताना आम्ही खूप सुंदर असे व्यवस्थित मांडणी चालले आहे.
आमच्या संचालक मंडळ, चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या सभासदांच्या सर्वांच्या सहकार्याने, आमच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही सर्वांनी येथे जे स्थलांतरित जे पहिल्या दुसऱ्या गाळ्यात जी जागा होती ती आम्ही नवीन स्थलांतर करून हायवे फ्रंटला आणली आणि हायवे फ्रंटला आणून इथला शेतकऱ्यांसाठी कमीत कमी दराने आम्ही जास्तीत जास्त खते, लिक्विड खते, सर्व प्रकारचे खते शेतकऱ्यांना पुरवतो. आणि यामध्ये हायवे फ्रंटला आणल्यामुळे आम्हाला इथे चांगलं सहकार्य मिळतंय. शेतकरी खुश झालेले आहेत आमच्या संघावरती. आणि यानंतरही आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही शाखा उपलब्ध करणार आहोत सिन्नर तालुक्यामध्ये. आणि नवीन नवीन खतांच्या पण आम्हाला एजन्सी स्वतःहून कंपन्यांच्या एजन्सी आम्हाला द्यायला तयार झाले, कारण संघाचं काम एकदम कमीत कमी दरामध्ये उपलब्ध करून दिल्यामुळे आमच्या संघाची भरभराटही होत आहे.
आजच्या या संघाच्या स्थलांतराचा उद्घाटन प्रसंगी हा संघ प्रथमतः पांढुर्ली गावात होता. शेतकऱ्यांची ने आण वाहतूक करणं खूप अडचणीचं वाटायचं आणि संघ हा खूप दुर्लक्षित होता. पण हे संचालक मंडळ या ठिकाणी आल्यापासून नवीन होतकरू संचालक मंडळ आहे, शेतकऱ्यांची जाण असणार आहे आणि शेतकऱ्यांना योग्य दरामध्ये खतं उपलब्ध कसे होतील. आज तुम्ही बघताय शेतकरी पूर्ण आवडलेला झालेला आहे. शेतीमालाला योग्य बाजार भाव मिळत नाही, उत्पन्न वाढतंय पण मार्केटमध्ये कोणी घेत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे. शेतकरी इतका कर्जबाजारी झालेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक मालाला जर का आपण म्हटलं तर रासायनिक खतांशिवाय पर्याय राहिला नाही. आज जनावरं पाळणं सुद्धा अवघड झालेलं आहे. म्हणून शेतीसाठी वाजवी दरामध्ये खतं कसे मिळतील ही सुविधा या संघाने या ठिकाणी शेतकऱ्यांसमोर येत आहे. त्यांची परिस्थिती संघाची चांगली आहे आणि चांगली होईल अशा अपेक्षेने लोकही त्यांच्याकडे बघताय.
फुली इतकी गजबजली का शेतकऱ्यांना प्रत्येक माल, धान्य असो, भाजीपाला असो, हा रस्त्यावर घेण्यासाठी खूप त्रास होत नाही. म्हणून खरेदी विक्री संघाची नवी इमारत या ठिकाणी पोपटांना वाजे यांनी अतिशय अल्प दरामध्ये भाड्याने इथं दिलेली आहे. आणि आजही म्हटलं तर अशा इमारतीला अनेक जण डोळे लावून बसलेले की ही इमारत आम्हाला, ही वास्तू आम्हाला मिळायला पाहिजे होती. अनेक धंदे व्यवसाय या ठिकाणी होतात. हित आणि आमदारावरून असलेलं प्रेम खरेदी विक्री संघ हा ज्या वेळेस अतिशय रण होऊन निवडणूक ताब्यामध्ये घेतली आणि हा संघ ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा या संघाची भरभराटी करायची असेल, आपला खरेदी विक्री संघ खूप कमी माहीत होता अद्यापर्यंत. या संघाची भरभराटी काय असेल थोडक्यात पांढुर्लीमध्ये खतं पहिलं राहुरी फाट्यावर जायला लागायचं संघामध्ये खतं घेण्यासाठी.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.